नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सतरा एप्रिल सायंकाळचे साधारणतः सात वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल दिवसात तापमान पाहिलं तर अकोलामध्ये सर्वाधिक त्रेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, तर आज चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान आहे नोंदवलं गेलेलं आहे. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी ऊन वाढलेलं आहे, उष्णताही वाढलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील भाग चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे, पुण्यात एकेचाळीस पूर्णांक दोन, त्यानंतर इकडे मराठवाडा बेचाळीस पूर्णांक चार सर्वाधिक, बीडमध्ये, विदर्भात तर तापलेला आहे. फक्त पूर्व विदर्भ ज्या ठिकाणी थोड्याशा पावसामुळे तापमान थोडंसं नियंत्रित आहे आणि कोकणात पश्चिमेकडील वाऱ्यांमुळे तापमान थोडंसं कमी पाहायला मिळतंय. त्यानंतर जर सध्याची वाऱ्याची स्थिती जर पाहिली तर एक कमी शक्तिशाली पश्चिमी आवर्त हिमालयाकडे येतोय. राज्यात गुजरातहून येणारे उष्ण वारे हे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाकडे सक्रिय आहेत, त्यामुळे तापमानवाढ ही कायम राहील. काही ठिकाणी ढगाळलेलं वातावरण दुपारनंतर होतंय, म्हणजे राज्याच्या बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर ढग दाटत आहेत, पण या ढगांमधून विशेष पाऊस होणारे हे ढग नाही, त्यामुळे विशेष पाऊस नाही. फक्त चंद्रपूरचा भाग, वर्ध्याच्या एक दुसऱ्या भागाने बीडच्या परळीच्या आसपास थोडासा पावसाचा एक दुपारी ढग तयार झाला होता. आणि आत्ता जर पाहिलं तर सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही अंशी ढगाळ वातावरण आहे. अहिल्यानगर दक्षिण भाग, सोलापूर, बीडमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे, मात्र या ढगांमधून विशेष काही पावसाचा अंदाज नाही. अकोला, अमरावती, यवतमाळकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे, वर्ध्याकडे सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र या ढगांमधून सध्या पाऊस नाही. चंद्रपूरच्या थोड्याशा भागांमध्ये दक्षिणेकडील थोडासा एक छोटासा ढग दिसतोय, पण त्यामुळे सुद्धा खूप मोठ्या क्षेत्रावर पाऊस नाही, पण थोड्याशा भागांकरता एक दुसऱ्या गावांकरता थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. बाकी राज्यात सध्या ढग विरून गेले आहेत, मात्र दुपारी ढगांची ताटी थोडीशी जास्त होती. आणि पावसाचा जर आपण अंदाज पाहिला उद्या तर नाशिक, अहिल्यानगर, पुणे, साताराचा भाग असेल, कोल्हापूरचे दक्षिण भाग, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे एक दुसरे भाग, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूरचा भाग, नागपूर, अमरावती, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या ठिकाणी स्थानिक वातावरण थोडंफार तयार झालं तर थोडासा गडगडाट किंवा थोडासा पाऊस होईल. हा पाऊस खूप मोठ्या क्षेत्रावरती नसेल, थोड्या थोड्या भागांकरताच हा पाऊस होऊ शकतो. बीड, सोलापूरकडे सुद्धा स्थानिक वातावरण तयार झालं किंवा धाराशिवकडे स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे आणि आता विशेष पावसाचा अंदाज नाही. कोकण पूर्णतः हवामान कोरडे राहील. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळेकडे सुद्धा काही विशेष काही पावसाचा अंदाज नाही. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचे पूर्व भाग, अहिल्यानगर, पुण्याचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी आणि जालना या जिल्ह्यामध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा येलो अलर्ट हवामान खात्यातर्फे देण्यात आला आहे. तर वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाची सर पाहायला मिळू शकते असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी राज्याच्या उर्वरित ठिकाणी हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे.
तापमान जर पाहिलं तर जळगाव, अकोलापासून ते वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, चंद्रपूरचे भाग आहेत, नागपूर, वर्ध्याचे भाग आहेत, नांदेड, परभणी, हिंगोलीपासून ते इकडे धाराशिवपर्यंत किंवा सोलापूरचे पूर्व भाग असतील, बीडचे काय भाग आहेत, या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक ते साधारणतः बेचाळीस ते पंचेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहू शकतं. खास करून अकोल्यासारख्या ठिकाणी तापमान चव्वेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरचे भाग, सोलापूरचे पश्चिमेकडील भाग, सातारा, पुणे पूर्वेकडील भाग, नाशिक पूर्वेकडील भाग तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. नाशिक, पुणे शहरासारख्या ठिकाणी तापमान हे चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. तर सातारा शहरामध्ये तापमान अडतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. कोकणात तुलनेने थंडावा आहे, पश्चिमेकडील वाऱ्यामुळे समुद्राचे वारे आहेत, त्यामुळे या ठिकाणी तापमान चौतीस अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. मात्र अंतर्गत भागांमध्ये हे तापमान अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेलं राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.